नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत इयत्ता 11वीचे फॉर्म भरले नसतील किंवा 11वीचे फॉर्म भरत असताना काही अडचणी आल्या असतील, ऑनलाईन पेमेंटच्या संदर्भात अडचणी आल्या असतील, काही कागदपत्र अपलोड करण्याच्या संदर्भात अडचणी आल्या असतील आणि असं वाटत असेल की आज शेवटचा दिवस आहे, 3 जून ही शेवटची तारीख होती, परंतु बऱ्याचशा तक्रारी होत्या इयत्ता 11वीच्या ॲडमिशनच्या संदर्भात. त्याच्यामुळे ही जी तारीख आहे 3 जूनपासून 5 जून पर्यंत अजून 2 दिवस थोडीशी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर या संदर्भात आपण डिटेलमध्ये चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 11वी प्रवेशाचा गोंधळ अजून सुरूच, 5 जून पर्यंत मुदतवाढ अशा प्रकारचं टायटल लोकमतला आज आपल्याला बघायला मिळालं. तर या ठिकाणी या बातमीमध्ये नेमकं काय आहे, का या 2 दिवस पुढे ढकलण्यात आली ही तारीख, तर ते समजून घेऊयात. अजूनपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे ॲडमिशन फॉर्म भरून झाले नव्हते. कालपर्यंत जरी आपण बघितलं तरी ऑनलाईन फॉर्म अजूनपर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी, लाखो विद्यार्थ्यांचे भरून झाले नव्हते. आज जर आपण बघितलं तर राज्यात सुमारे 11 लाख विद्यार्थ्यांनी 11वी प्रवेशासाठी नोंदणी केली असून त्यात मुंबई विभागातील 2,65,900 अर्जदारांचा समावेश आहे. दरम्यान प्रक्रियेत सोमवारी दुपारपर्यंत 92 तक्रारींची नोंद झाली असून त्यातील 85% तक्रारीचे निराकरण झाले आहे. उर्वरित 15% तक्रारींमध्ये OTP न मिळणे, रिपीटर विद्यार्थ्यांना फ्रेशर आणि फ्रेशर विद्यार्थ्यांना रिपीटर म्हणून नोंद करणे, नाव व शैक्षणिक वर्ष वेगळे असणे, मात्र सीट नंबर एकच असणे आदी तक्रारीचा समावेश आहे. म्हणजे बऱ्याचशा तक्रारी होत्या, जवळपास 100% पैकी 85% तक्रारी पूर्ण झालेल्या आहेत, परंतु 15% तक्रारी ज्या मुलांच्या होत्या त्या अजूनही आहेत. तक्रारी लक्षात घेऊन या प्रवेश प्रक्रियेला 5 जून पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शिक्षण विभागाचे संचालक श्रीराम पानझडे यांनी जाहीर केला. प्रवेश प्रक्रियेमध्ये कांदिवलीची मेघना रवींद्र पांचाळ या फ्रेशर विद्यार्थिनीची रिपीटर म्हणून नोंद झाली. अशा विद्यार्थ्यांचा अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया मदत केंद्राने केली असता त्यांना मोबाईलवर OTP येत नसल्याच्या तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे OTP येत नसल्याच्या तक्रारी सुद्धा आल्या. पुढचा मुद्दा बघा, आणि या तक्रार निवारणीचे प्रयत्न सुद्धा या ठिकाणी चालू आहेत. आता या ठिकाणी लक्षात घ्या, इथं एक पालक आहे, पालकांनी काय आपलं पालकांची काय समस्या होती, एका पालकाची बघा काय समस्या होती, अशा प्रकारच्या समस्या कदाचित तुमच्या सुद्धा असू शकतात. माझा मुलगा पार्थ हा फ्रेशर आहे, पण मागच्या वर्षीचा एक रिपीटर विद्यार्थी आणि माझ्या मुलाचा सीट नंबर एकच आहे, परंतु वर्ष वेगळे आहे. माझ्या मुलाने नोंदणी केलेली नसतानाही त्याला नोंदणी झाल्याचे पोर्टलवर सांगितले जाते. या अडचणी तातडीने सोडवायला हव्यात. म्हणजे मागच्या वर्षी एक विद्यार्थी होता, त्याचा नंबर आणि या वर्षी असलेला हा पार्थ मुलगा, त्याचा नंबर एकच होता, त्यामुळे थोडीशी गडबड झाली. तर अशा प्रकारचा काही गोंधळ काही ठिकाणी झाल्याचा आपल्याला दिसून येतो. आता इथं मोहम्मद फहीम युसुफ नावाचा विद्यार्थी, त्याची एक तक्रार होती.
तर बघा, माझे 10वीचे 669 गुण अधिक इंटरमिजिएट परीक्षेचे 3 गुण गुणपत्रिकेच्या हार्ड कॉपीमध्ये नमूद आहेत, परंतु ते ऑनलाईन डिजिटल प्रणालीमध्ये दिसत नाही. हे जे 3 गुण जे आहेत ते दिसत नाही आहेत ऑनलाईन प्रणालीमध्ये, त्यामुळे प्रवेश प्रक्रियेत अडचण निर्माण झाली आहे. ही सॉफ्टवेअर प्रणाली लवकरच दुरुस्त व्हायला हवी असं या विद्यार्थ्याचं मत आहे. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर विभागवार नोंदणी जर बघितली तर पुणे विभागातील 1,87,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली ऑनलाईन, मुंबई विभागातील 1,65,000 विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर कोल्हापूर विभागातील 1,07,000 विद्यार्थ्यांनी, छत्रपती संभाजीनगर विभागातल्या 1,40,000 विद्यार्थ्यांनी, त्यानंतर नाशिक, नागपूर, लातूर या विभागाची नोंदणी तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत आहे. तर एकंदरीत ही जी तारीख आहे ऑनलाईन प्रक्रियेची तर ती अजून 2 दिवस पुढे आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजून ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भात जर ऑनलाईन फॉर्म भरले नसतील तर त्या विद्यार्थ्यांनी आज, उद्या, परवा तुमच्याकडे काही दिवस आहेत तर या दिवसांमध्ये लवकरात लवकर भरून घ्या. काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे बोर्डानं आपल्या वेबसाईटवरती, त्या फोनवरती फोन करून, त्या नंबरवरती फोन करून तुम्ही तुमच्या अडचणींचं निराकरण करण्याचा प्रयत्न करा. तर आताच्या या चर्चेमध्ये सर्वांना धन्यवाद.